आज नागपुरामध्ये केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी, माजी मंत्री श्री नितीन राऊत यांच्यासह भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे याशिवाय श्री
देश का एक प्रगतिशील, समृद्ध और संपन्न राज्य है और ये राज्य को सबसे ज़्यादा फॉरेन इन्वेस्टमेंट मिलती है, इंडस्ट्रियल डेवलपमेंट अच्छी हो रही है और सबसे इम्पोर्टेंट बात है कि महाराष्ट्र में खेती भी बहुत अच्छे तरीके से, एग्रीकल्चर एक्सपोर्ट भी बढ़ रहा है, तो देश के लिए एक रोल मॉडल है और इसलिए महाराष्ट्र के विकास के लिए और यहाँ के गांव, गरीब, मजदूर, किसान के कल्याण के लिए अच्छी सरकार और अच्छा नेतृत्व ही महाराष्ट्र के भविष्य को बदल सकता है.
देशमुख आशिष यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सोबतच उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कुटुंबासहित मतदान केले.
आज हमारा चुनाव यानी लोकतंत्र का उत्सव है और मुझे सभी जनता से अपील करनी है कि वो किसी भी हालत में वोटिंग करे और अपना जो अधिकार है, एक प्रकार से मूलभूत अधिकार है, उसका वहन करे और निश्चित रूप से लोकतंत्र.
सर, भाजपा के लिए
ए सारंग, इकडे ये. सारंग, इकडे इकडे.
वहिनी, वहिनी कुठं?
अच्छी मेजोरिटी मिल रही है.
सर, बहुत सारे नारे दिए गए, बटेंगे तो कटेंगे, उन नारों का भी असर है क्या जमीन पे?
अभी सब छोड़ दीजिए. अभी सबसे इम्पोर्टेंट बात है कि लोगों को वोट देना और वोट जो है वो डेवलपमेंट के लिए, विकास के लिए, महाराष्ट्र के भविष्य को बदलना.
गडकरी जी, कैश फॉर वोट का मामला.
सर, दस साल से केंद्र में
लोकसभा में वोट का जो
सर,
सरकार सर दस साल से
प्रतिशत था वो कम नजर आया था.
कैश फॉर वोट का मामला आया है.
सर, दस साल से केंद्र में सरकार रही है भाजपा की, या राज्य में भी है. आप इस बार जब महाराष्ट्र की अस्सी सभाएं आपने की है कम, कम से कम, क्या आप लोगों में क्या देख रहे हैं, क्या डिफरेंस देख रहे हैं पिछले इलेक्शन?
आप कहीं भी महाराष्ट्र में जाइए, आपको कहीं भी विकास दिखेगा. चाहे महाराष्ट्र के सिंचाई प्रकल्प होंगे, जो टेम्बू मैसाल जैसे, वो बारह हजार करोड़ मैं जब वाटर रिसोर्स मंत्री था तब महाराष्ट्र को दिए.
हम्म
छः हज़ार करोड़ बळीराजा योजना में दिए, जो पचास टक्के से ज़्यादा जिनका काम होकर बंद पड़े थे, और छः हज़ार करोड़ प्रधानमंत्री सिंचाई योजना में दिए. रोड तो आप हर जिले में जाके देखिए और पूरे महाराष्ट्र की तस्वीर हमारी सरकार ने बदलाई है और मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र को एक नई दिशा दी है और महाराष्ट्र की सरकार हम मिलकर डबल इंजन की सरकार आएगी और महाराष्ट्र प्रगतिशील, समृद्ध, संपन्न होकर महाराष्ट्र की जनता की पूरी अपेक्षा पूरी होगी.
तेईस तारीख को कमल खिलेगा? अभी तक वोट प्रतिशत
लोकसभा में भी वोट का प्रतिशत कम रहा है.
इसलिए मैं सबको आह्वान करता हूं कि लोकतंत्र का ये उत्सव में आपका अधिकार है वोट करने का, आप बाहर आइए और वोट करिए, ज़्यादा से ज़्यादा वोटिंग करिए. हाँ, मराठी.
सर, कल वीडियो आया है, विनोद तावड़े जी का वीडियो आया है.
महाराष्ट्रामध्ये यावेळेस जवळपास सगळ्या आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचं
रहन रहन रहन
महायुतीच्या मागे ताकदीने.
घे ना बे, खाली घे ना.
ठीक आहे.
कैंडिडेट सर, जहाँ कैंडिडेट की बात होती है, नितिन गडकरी का नाम सामने आता है. कैंडिडेट क्या कब तक नितिन गडकरी तक की जैसे पहचान बना पाए?
आइए बेटा, आइए.
नवीन गुलदार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि त्या अंतर्गत आता ही लोकशाहीची निवडणूक आहे. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महाविकास आघाडी लढते आहे आणि महाविकास आघाडीची विजयाकडची घो घोडदौड ही पुढं पुढं नि- चाललेली आहे. आज राज्याची परिस्थिती जर बघितली तर राज्यातला मतदार हा महायुतीपासनं उदासीन आहे, भारतीय जनता पक्षापासनं उदासीन आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं या देशामध्ये पक्ष फोडण्याचे काम केलेत, ज्या पक्ष प- पद्धतीनं त्यांनी लोकांवर ईडी सीबीआय लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आणि निर्दोष सुटलेत लोक, अशा पद्धतीनं राज्यामध्ये काम करणारे जे लोक नेत्यांवरती हल्ले करवतात, नेत्यांना गोळी मारायला लावतात, असे हे पक्ष, ही युती, महायुती याचा विरोध सर्वत्र या ठिकाणी होतो आहे. आणि हा निकाल आश्चर्यकारक नव्हे तर महाविकास आघाडीच्या बाजूने पूर्णतः तुम्हाला आलेला या ठिकाणी दिसणार आहे. मी या प्रसंगी माझ्या मतदारसंघातले जितके मतदाता आहेत त्यां त्यांचा माझ्यावर संपूर्णपणे विश्वास आहे. मला सुद्धा त्या खात्री आहे की मी आजपर्यंत केलेल्या कामाची पावती, त्यांचं जे प्रेम आणि जे स्नेह माझ्यावरती आजपर्यंत झालं ते सगळं यावेळेला पुन्हा एकदा या मतदानाच्या निमित्तानं ते प्रदर्शित करणार आहेत आणि हा मोठा विजय या ठिकाणी माझा या ठिकाणी या मतदारसंघात होणार आहे.
जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
मी जनतेला आवाहन या ठिकाणी हे करू इच्छितो की आपण लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून मतदानाचा अधिकार जो भारतीय संविधानाने आपल्याला दिलेला आहे त्याला बजावण्यासाठी पुढे या आणि महाविकास आघाडीला भक्कम करण्यासाठी, भारताची राज्यघटना सुरक्षित ठेवण्यासाठी, आपलं जीवन सुरक्षित करण्यासाठी तुम्ही मतदान करावं आणि प्रचंड बहुमताने महाविकास आघाडीला विजयी करावं असं आवाहन या प्रसंगी मी करतो.
निवडणुका म्हटल्या की लोकशाहीमध्ये तो एक अत्यंत महत्त्वाचा उत्साह असतो. लोकांमध्ये पाच वर्षानंतर एकदा वोटिंग करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली आहे आणि या लोकशाहीमध्ये बहुमताला मोठी किंमत आहे. ज्यांचं ज्यांना बहुमत मिळतं त्यांना सत्ता स्थापन करण्याचा अधिकार आहे. पण बहुमत कुणाला मिळू, पण बहुमताने आपण प्रत्येकाने आपलं मत जे आहे ते मत ज्या पक्षाला द्यायचं त्याला द्यावं. पण मतांचं जे पर्सेंटेज आहे ते पर्सेंटेज अलीकडे कमी कमी होत आहे. एक तर जवळ ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद टक्के मतदान व्हायला हवं आणि त्या दृष्टिकोनातून माझं सगळ्या मतदारांना आव्हान आहे की ज्या पक्षाला, ज्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं आहे त्यांना आपण मतदान करावं. परंतु पर्सेंटेज आहे ते पर्सेंटेज आपल्याला वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. पन्नास टक्के, अठ्ठेचाळीस टक्के, बावन्न टक्के ही जी आकडेवारी आहे ही आकडेवारी लोकशाहीला आम्हाला मान खाली घालायला लावेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे एक दिवस आपल्याला मतदान करायचं आहे, कामधंदा करा, सगळं करा, पण मतदानासाठी मात्र आपण वेळ काढला पाहिजे, सुट्टी काढली पाहिजे आणि सरकारच्या वतीने त्या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि यावेळेला सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान व्हावं. माझं जर मत असं आहे की हंड्रेड पर्सेंट मतदान झालं पाहिजे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत देण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांनी बजावणं अत्यंत आवश्यक आहे. त्याप्रमाणे मतदान जे आहे ते मॅक्झिमम करा अशा पद्धतीचं मी नम्र निवेदन करतो आणि या निवडणुकीमध्ये चांगलं पर्सेंटेज असेल अशी मला पूर्णपणे अपेक्षा आहे आणि सर्वांनी मतदान करा एवढंच माझं आव्हान आहे. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.